नगरपालिकेला मागील एक वर्षापासून एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्याच्या कामासाठी मंजूर झाले होते परंतु मागील एक वर्षापासून या कामाच्या निविदा प्रक्रियेला जाणून बुजून आडकाठी आणली जात आहे निविदा प्रक्रिया होऊन जवळपास प्रशासकीय मंजुरी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झाली होती आणि त्या प्रशासकीय मंजुरीमध्ये स्पष्ट लिहिलं होतं की सात दिवसामध्ये याची निविदा प्रक्रिया राबवून तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याण्णव्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू होणं गरजेचं होतं परंतु सात महिने झाले तरी निविदा उघडली नव्हती जानेवारी महिन्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं व शहरातील नागरिकांच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर रास्ता रोको केलं त्यावेळी मुख्याधिकारी आम्हाला लेखी दिलं होतं की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही प्रत्यक्षामध्ये कामं सुरू करू या शहरातील आज चोवीस मार्च आहे जवळपास एक महिना होत आहे परंतु अद्याप देखील आहे तशी परिस्थिती आहे निविदा उघडून त्याला वर कॉर्डर अजून दिलेली नाही आपण बघतो की निविदा उघडण्यात आलेली आहे आणि आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की सत्री निविदा ही सोळा टक्के अबो म्हणजे जास्तीची दाराची आहे आणि ही योजना आहे नगरोत्थान योजना म्हणजे सोळा टक्के ही योजना असून आणि त्याला पंचवीस टक्के हा नगरपालिकेचा वाटा असतो म्हणून एकूण पस्तीस ते चाळीस कोटी रुपये नगरपालिकेला या योजने अंतर्गत भरावे लागणार आहेत परंतु कंत्राटदार ही सत्ताधारी पुढाऱ्याच्या नगरपालिका प्रशासनावरती ही जास्तीची निविदा मंजूर करण्यासाठी प्रशासनावर दबाव टाकत आहे आज महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं व नागरिकांच्या वतीनं आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटून निवेदन आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही विनंती केलेली आहे की साहेब शहराची शहरातील रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे आणि आपण आम्ही तुमची ख्याती ऐकून आहेत की आपण निर्णय क्षमता आणि कार्यक्षमता असलेले जिल्हाधिकारी म्हणून परिचित आहेत आणि आपण या ठिकाणी एकशे चाळीस कोटी जी रस्ते थांबलेले आहेत याच्यावर तात्काळ निर्णय घ्यावा व सदरील कॉन्ट्रॅक्ट जे हुतेदार आहे याला एस्टिमेट रेट काम करण्यात यावं असं मुख्याधिकाऱ्यांना सूचित करावं कारण नगरपालिकेमध्ये मागील पाच ते सात वर्षापासून वीस ते पंचवीस टक्के बिलो मध्ये कामं नगरपालिकामध्ये केली जातात परंतु याच कॉन्ट्रॅक्टरला सोळा टक्के वर क्वाटर द्या असं सत्ताधारी लोकप्रतिनिधी नगरपालिका प्रशासनावर दबाव आणतात कॉन्ट्रॅक्टर दाबा दा आणतो दा आणि आम्ही मान्य जिल्हाधिकारी सांगितलंय की सर तुम्ही त्याला इस्टिमेटेड वाहन काम करण्याशी त्या आदेशित करावं व शहरातील रस्ते तात्काळ सुरू करण्यात यावेत सत्ताधारी कोण आहेत सत्ताधारी म्हणजे शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी आपल्याला माहितीच आहे लोकप्रतिनिधी मध्ये तुझा राणा पाटील आणि शिंदे गटाचे सावंत हे जाणून बुजून प्रशासनावर माध्यमातून आणतात आणि त्यांना सोळा टक्के अभावाची कामं द्या म्हणून त्यांना दबाव आणतात प्रशासनावर धाराशिव शहरातील नागरिकांच्या वतीनं आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही मागच्या महिन्यामध्ये आंदोलन केलं होतं त्यावेळेस स्वतः मुख्याधिकारी साहेबांनी आम्हाला लेखी आदेश दिले लेखी सांगितलं होतं की अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत त्याचं काम चालू होईल त्या कामावरती आज तागायत काहीसुद्धा प्रक्रिया झालेली नसून फक्त कागद फिरवायचं काम या प्रशासनाकडनं होत आहे या निमित्तानं आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना एक याच गोष्टीची मागणी केली की तुम्ही कुठ कुणाच्या दबावाखाली का ह्या हे प्रशासनात वागत आहे खर तर लोकांना वेटीस धरायचं काम या माध्यमातून चाललेलं आहे ह्याच चा लोकांच्या मागणीसाठी आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आज इथं आलेलो आहेत खर तर हे सोळा टक्के आबो घेऊन जे काम आहे ह्यांचा प्रयत्न चालला आहे या सोळा टक्के मधून वीस कोटी रुपये आणि नगर लोक लोकवाट्यातून जे की हे कामाची जी प्रक्रिया आहे त्याच्यातून लोकवाटा पण जमा जमा होणार आहे त्या प्रक्रियेतून पाच कोटी रुपये असे पंचवीस कोटी रुपये वाढवून येणार आहेत अजून ह्या ह्या नगरपालिकेचे आता आता जे आतापर्यंत प्रक्रिया चालली आहे ह्या प्रक्रियेमध्ये तर असं आतापर्यंत कधी दिसलं नाही तर ह्याच नेमकं विशेष ह्या कॉन्ट्रॅक्टर सोबत काय आहेत कोणाचे लागेबंद आहेत हे खरं तर पाहिलं पाहिजे आणि ह्याच्यावरती लवकरात लवकर तात्काळ कलेक्टर साहेबांनी निर्णय घ्यावा अशी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना विनंती केली आता सत्ता सत्तेमध्ये कोण काय आहे आणि सगळ्या महाराष्ट्रापासून सगळ्या देशात सध्या सत्ताधारी कशा पद्धतीने वागत आहेत हे सगळ्याकडेच दिसतय आणि त्याचं खरंतर एक रिफ्लेक्शन आपल्या देशामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पण होत आहे त्या आंदोलना मुख्याधिकाऱ्यांच्या नार्कोटिक्सची मागणी केली होती कलेक्टर साहेब आता ज्यावेळी त्यावेळेस जे कलेक्टर साहेब होते त्यांची तर बदली झाली मधल्या काळात आताही यांच्यामध्ये त्यांना आम्ही सूचित केलंय की अशी आम्ही मागणी केलेली आहे ते म्हणजे येणाऱ्या काळात आम्ही त्याच्यात लवकरच त्याचा निर्णय घेऊ महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद